नमस्कार. श्रावणातल्या कहाण्यांच्या मालिकेत आज जाणून घेऊया हरितालिकेच्या कहाणीविषयी. एक आटपाट शहर होतं. शहरातल्या या सख्या राधा, मीरा, रमा, निमा श्रावणातली सगळी व्रतं करायला लागल्या होत्या. पण श्रावण संपताच भाद्रपदात येणारं हरितालिकेचं व्रत काही त्या करायच्या नाहीत. त्यांना वाटायचं लग्न झालेल्या बायकांना हवं कशाला हे व्रत. त्यांच्या मनातला हा संभ्रम ओळखून एकदा प्रत्यक्ष भगवान महादेव प्रकट झाले त्यांच्याशी संवाद साधायला. ते म्हणतायत, मुलीनो, व्रतांच्या कहाण्यांकडे डोळसपणे पाहून त्याचा गर्भितार्थ समजून घेतला की लक्षात आलंय तुमच्या की यातलं काहीच कालबाह्य नाहीये. जर काही कालबाह्य असेलच तर ते आहे तुमची व्रत करायची पद्धत, व्रताकडे पाहायची नजर किंवा व्रत न करण्यामागची कारणं. भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजे हरितालिका व्रताचा महत्वाचा दिवस. शंकरांवर भाळलेली पार्वती शंकरांशिवाय अन्य कुणाचाही पती म्हणून स्वीकार करायला तयार नसताना विष्णूंनी तिला लग्नासाठी मागणी घातली. तोला मोलाचं स्थळ आलेलं पाहून तिचे वडील हिमालय तिला न विचारताच त्यांनी होकारही कळवला. पार्वतीचा निश्चय पक्का होता आणि मग ती हे व्रत करायला लागली. त्यामुळे तिच्या मनासारखं घडलं. खरं तर अगदी एखाद्या आधुनिक चित्रपटाची वाटावी अशी ही कहाणी वाटतीये ना तुम्हाला? पण मुलीनो, स्वतःच्या पसंतीनं आयुष्याचा जोडीदार निवडणाऱ्या असंख्य तरुणी आज तुमच्या अवतीभोवती, समाजात, कुटुंबात आहेत. पण या गोष्टीतली पार्वती जेव्हा विचार करते, खरं सांगायचं तर अविचार करते. कारण तिनं मनाने वरलेल्या शंकरांशी म्हणजे माझ्याशी आता वडिलांच्या शब्दामुळे तिचं लग्न होणार नाही आणि तिला विष्णूंची पत्नी व्हायला लागणार हे जेव्हा तिच्या लक्षात येतं तेव्हा ती म्हणते की विष्णूंची पत्नी होण्यापेक्षा मृत्यूला कवटाळलेलं बरं. आणि त्यावेळी ती आत्मार्पण करायला लागलेली असताना तिची मैत्रीण सखी तिला उग्र तपाचा मार्ग दाखवते. अशी विचारी आणि स्थिर बुद्धीची सखी भावनेच्या भरात चुकीचं कृत्य करणाऱ्या प्रत्येक मुलीला आज सुद्धा हवी आहे ना?
पार्वतीनं उग्र तप केलं, अन्न पाणी वर्ज्य करून ती राहिली, झाडाची पानं खाऊन राहिली आणि माझ्याशी लग्न करण्याचा तिचा निश्चय अधिकाधिक दृढ होत गेला. पार्वतीच्या वडिलांना मनापासून मी काही जावई म्हणून पसंत नव्हतो, पण पार्वतीनं स्वतःमध्ये केलेला बदल, तिची तपश्चर्या हे पाहून मीही तिच्याशी लग्नाला तयार झालो आणि हिमालयही आमच्या लग्नाला अनुकूलता दाखवायला लागले. म्हणजे असं बघा, ही कथा जशी पार्वतीच्या व्रतासाठी, निग्रहासाठी महत्वाची आहे, तसंच प्रसंगी मुलीच्या प्रेमासाठी दिलेला शब्द मोडून तिला हवं त्या वराशी लग्न लावणाऱ्या पित्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. योग्य सल्ला देणाऱ्या सखीसाठी सुद्धा महत्वाची आहे. पार्वतीचा विवाह माझ्याशी झाला खरा, पण कथा पूर्णपणे इथे संपत नाही. तिच्या माहेरी झालेल्या यज्ञात पार्वतीच्या पतीचा म्हणजे माझा अपमान होताच तिनं दाखवलेली एकनिष्ठा आणि आपण घेतलेल्या निर्णयाची जबाबदारी घेऊन परिस्थिती निभावणं हे कालातीत आहे. तेव्हा मुलीनो, लग्न जरी झालं असलं तरी हे हरितालिकेचं व्रत तुम्ही करा आणि तुमच्या मुलींना याचा खरा अर्थ समजावून सांगा. राधा, मीरा, उमा, निमा सगळ्यांना या व्रताचा अर्थ समजला आणि आपापल्या घरातल्या मुलींना त्यांनी तो समजूनही सांगितला. त्यांच्या आयुष्याचं भलं झालं तसंच आपल्याही हो आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या आपल्या कुटुंबातल्या सर्व मुलींच्याही हो. अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
मानभंग हाची झाला मंडपी आहेर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. माहेरीच्या सोहळ्यात नाही निमंत्रिले जामात, चहुदिशी चालू होते संपदेचे थेर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. लक्ष्मीचे जमले दास पुसे कोण वैराग्यास, लेक पोटीची ही झाली कोपऱ्यात केर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. आई बाप बंधू बहिणी दारिद्र्यास नसते कोणी, दीनदान तिचे सारे धनाचे कुबेर.
उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. दक्ष सुता जळली मेली नवे रूप आता ल्याली, पित्या घरी झाला ऐसा दिव्य पाहुणेर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. परत सासुऱ्यासी जाता तोंड कसे दावू नाथा, बोल ईश्वराचे झाले सत्य की अखेर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. प्राणनाथ करती वास स्वर्गतुल्य तो कैलास, नाचतात सिद्धी तिथे धरुनिया फेर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर. असो स्मशानी की राणी पतिगृही पत्नी राणी, महावस्त्र तेथे होते सतीचे जुनेर. उमा म्हणे यज्ञी माझे जळाले माहेर.
श्रावणातल्या या नव्या कहाण्या तुम्हाला कशा वाटतायत ते आवर्जून कळवा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर अगदी आवर्जून करा. धन्यवाद.